रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगार आकाश बुरुड हद्दपार..सांगली जिल्हयातुन सहा महिन्याकरिता केली कारवाई. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक आणि सण उत्सवाच्या अनुषंगाने सांगली शहर पोलीस ठाणे रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगार आकाश महादेव बुरुड, वय पंचवीस, राहणार विष्णू अण्णा नगर, कर्नाळ रोड, सांगली या सांगली जिल्हयातुन सहा महिन्याकरता हद्दपार करण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली शहर पोलीस ठाण्याच्या अभिलेखावरील शरीराविरोधाचे गुन्हे असणारा आरोपी आकाश बुरुड याच्या वास्तव्यामुळे सार्वजनिक शांतता भंग होऊन नेहमी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याने त्याच्याविरुद्ध पोलीस अधीक्षक यांच्यामार्फत मिरज उपविभागीय दंडाधिकारी तथा प्रांत अधिकारी यांच्याकडे महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम छप्पन्न अ एक प्रमाणे सांगली जिल्ह्यातून हद्दपार करण्याचा प्रस्ताव पाठवला. त्या प्रस्तावाची मिरज उपविभागीय दंडाधिकारी तथा प्रांत अधिकारी यांच्याकडे सुनावणी चौकशी होऊन आकाश महादेव बुरुड यास सांगली जिल्ह्यातून सहा महिन्याकरता हद्दपार केले आहे. त्या आदेशाची आकाश बुरुड यास सत्तावीस एप्रिल रोजी बजावणी करून त्यास हद्दपार करण्यात आले आहे.